2 3 4 5 6 7 8 9 10. उपवास सोडतो, सोडतो म्हणजे फराळ करतो, फराळ करतो. आणि ताईंचा उपवास आहे आज. पिल्लू इकडं बघ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 होत्या.
बघ खाती तू बाई माझी ककई खाती बघू बघू बाई.
नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज लवकर ब्लॉग सुरू केला आहे. आता श्रीचे वगैरे आवरायचं आहे, कारण का त्याला शाळेत पाठवायचं आहे. आज लवकर स्कूल आहे त्याचं, 7:30च्या सुमारास स्कूल बस येणार आहे. एरवी 8ला स्कूल बस येते, पण मग थोडंसं फास्ट. Good morning. Sumit पण उठले. तर सुमित दूध घेऊन येत आहे का? 11 वाजता येतं दूध दादा जे येतात ते 11ला येतात. तर चला आता मी पटापट श्रीचा आवरते. त्याचा युनिफॉर्म वगैरे इथं काढून ठेवलेला आहे आता. आणि टॉवेल श्रीमंत करायचं काम आहे. ते गेलेत आता ड्युटीला आंघोळ पांघोळ करून. आणि मी आता श्रीचा आवरते. आज 2 टिफिन त्याला द्यायचे आहेत, पण तरी लवकर येणार तो थोडासा, कारण की शाळा लवकर आहे त्यामुळे.
काम आहे ना.
काय झालं, काय झालं? Good morning, good morning. का गार लागली थंडी? तुमच्या इथल्यासारखं थंडी आहे का?
नाही,
कमी आहे ना? तिथं जास्त गार लागतंय.
हम्म.
होय. चला.
बाय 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 करा. माझ्या पोटाला एक केळी टाकू याच्यात बाळा खायची काय बोलली तुला.
आता सध्या नवरात्र आहेत म्हणून सांगा, परंतु एरवीसुद्धा कधी गुरुवार असेल आणि आपण बुधवारी रात्री शाबू भिजत घातला, त्या दिवशी रात्रीपासून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत एकच असतं, मला ना मा टिफिनला शाबूच दे, मला ना मा टिफिनला शाबूच दे. तुमच्या तसं असतं की नाही मला सांगा. श्रीला तर खूपच आवडतो शाबू.
म्हणजे साबुदाणा वडे असतील किंवा शाबू असेल तर आवडीने खातो तो. आणि हिरवी मिरची घालून केला आहे बाय the way, तरीसुद्धा तो आवडीने खातो. आणि उपीटसुद्धा तयार झालेला आहे, तर तो चपाती भाजी आज न्यायला नकोच म्हणत होता, तर म्हटलं की असू देत, शाबूची खिचडी आणि त्यासोबतच उपीट देऊया. म्हणजे 2 डबे असतात, चपाती भाजी आणि एकात नाश्ता असतो, पण आज तसं नाही दिलं.
मी आता स्कूलला जायलोय.
आता बा प्रेस केलंस? तर श्रीचा आज पेपर आहे, Best of luck.
Thank you.
रात्री उशिरा पिल्लूला झोपूच दिलं नाही, तरी पण श्री वेळेत उठलाय, वेळेत रेडी झालाय. है की नाही रे बाबू? केवढी मस्ती करत होती रात्री. आणि किती वेळ? 2 वाजेपर्यंत पिल्लू जागी होती, आणि तरी पण आज सकाळी अजून लवकर उठली. आता तिकडून याला सोडून आलं की तिच्यासाठी बनवते. आणि शिवाय वैष्णवीच्या 2 मुली आहेत, तर त्या तिघींना एकच बनवलं तरी चालतं, त्यामुळे काही टेन्शन नाही. चला आता स्कूल बस येईलच. श्री एकदा शाळेला गेला की मग बाकीची कामं होत राहतात आणि दिवस कसा काय असेल आजचं ते शेअर करेन तुमच्यासोबत. सो स्टे ट्यून, पाहत राहा. आणि आत्तापर्यंत जे ब्लॉग पाहिले ना, तर ते एका दिवसात 2 वगैरे असे शूट केलेले आहेत. एका ब्लॉगसुद्धा 3 दिवस मी ते ब्लॉग दिलेले आहेत आणि मध्ये 2-3 दिवसाचा गॅप झालेला म्हणजे अपलोड करण्यामध्ये, कारण आज अपलोड केला 2 दिवस नाही असं झालं आहे, किंवा काही वेळा सलग 3 दिवस अपलोड केला 1 दिवस नाही, त्याच्यामध्ये ते ब्लॉग दिलेले आहेत. त्यामुळे असं वाटतं की अजून तिथेच आहोत की काय, असं खूप गैरसमज होतो. चला आता सगळ्यांसाठी चहा बनवते. आणि शांभवीचं किती असतं आमच्या, उठायचं असतं लवकर. ओ चला आता आम्हा सगळ्या जणींसाठी चहा बनवते मी इकडे. आणि हे गेलेले ड्युटीला, त्यामुळे आता ते पहाटे चहा घेऊन गेले. त्यानंतर मग आता नाश्त्याला पण ते येणार नाही आहेत आणि त्यांचा उपवास नाही, परंतु नाश्त्याला पण त्यांना पॉसिबल होणार नाही. नवरात्रामध्ये बंदोबस्त खरंच खूप कडक असतो. सो आता डिरेक्टली जेवणासाठी ते येतील, ते पण बराच वेळ लागेल त्यांना. आणि आल्यानंतर परत आणखी त्यांना ताईंना घेऊन जायचं आहे. मग काल त्यांना काही सुट्टी किंवा वेळ मिळालाच नव्हता, कारण तुम्ही पाहिलं असेल तर आम्ही मंदिरात रात्री उशिरा गेलो होतो. मग म्हणजे त्यांचं ड्युटी संपल्यानंतर गेलो होतो. आज पण ड्युटी झाल्यानंतर जो मधला वेळ असेल त्याच्यामध्ये ते ताईंना बाहेर घेऊन जातील.
व्रत आणि लहानांचे नाश्ते वगैरे झालेले आहेत. उपवास आहे आमचा. आज मावशींना पण यायला थोडासा वेळ होणार आहे, कारण का त्यांच्यात पण घट असतात. काही जणांचा उपवास आहे, काही जणांचा नाही. गिरजाताई, मी आणि वैष्णवी आमच्या तिघींचा उपवास आहे. वैष्णवीचं सेम बाळ छोटं आहे, त्यामुळे त्या पण दोनच करणार आहेत, गिरजाताई पण. आणि आई, श्री, सुमित आणि हे यांचा उपवास नाही आहे. चिल्लर पार्टीसाठी वेगळं जेवण असं आहे. काल रात्रीच शाबू भिजत घातला होता, कारण की आज उपवास आहे म्हणून, तर त्यामुळे छान भिजलाय शाबू. तर श्रीला तिखट खिचडी त्याला आवडते शाबूची. आता ना मावशी पण आल्यात फरशी क्लीन करायला, तर सगळं स्वच्छ करून घेतात त्या. म्हणजे कसं एक तर नवरात्र आहे आणि घर स्वच्छ असणं तर महत्त्वाचंच आहे, दररोज पण त्या करतातच, पण मग आज थोडंसं डीप सांगितलं. आणि त्यानंतर इकडे पिल्लू ओ आणि बाळाने आज उडी मारली आहे बेडवरून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. पिल्लू इकडं बघ. 1 2 3 4 5 6 7 8 9
10. मी शेवटचे 10 होते.
10च होते आणि ह्याचं 10 म्हणते.
तिने तेवढ्या
उपवास सोडतो, सोडतो म्हणजे फराळ करतो, फराळ करतो.
फराळ करायला.
आणि ताईंचा उपवास आहे आज, सोमवार त्यांचा नेहमीच असतो.
सोमवार ती एक टाइम करणार आहे
12 महिने.
आम्ही बिन फराळी आहो बाबा. गरम आहे का?
गरम
हलवा पाहिजे जरा.
जरा चिकट झालाय.
हा, जरा म्हणजे शाबू जास्त.
मीठ मिरची थोडं. बकरी खाती तू बाई, माझी ककडी खाती. बघू बघू बाई, योग आहे माय वर्षू उडली जे ककडी.
ककडी खायली जरा कमी आहे थोडस.
मीठ घ्यायचं का?
घ्यायचं का वैष्णवी? भावापाशी जाऊन
हा.
तिला तुला.
साडीवर चांगलं वाटत आणि ड्रेसवर
साडीवर लय छान दिसतात. ड्रेसावर का नाही उघड उघडीच.
होय उंच वाटत नाही.
हा हा, साडीवर उंच दिसतात चांगलं.
होय, तर साडी घालत जावा, साडीवरच छान वाटतंय, ड्रेसवर का एकदम म्हणजे उंची कमी वाटते मला. सुमित जेवायचं का मामा आलाय जेवता?
नाही झालं जेवण. मामा आले आधी.
झालंय जेवायला, स्वयंपाक तयार आहे, जेवून.
पुन्हा मामा आले आधी होता.
बरं चला, आता क्लासचा टाइम झालाय माझा, 12:53 झालेत, 2 मिनिटात जॉईन करावं लागतं आता.
हा, नाही माझं बारकं पोरगं.
तुम्ही खाऊन घ्या की ताई.
नमस्कार मंडळी, आणि आज आपण कुठेतरी बाहेर फिरायला जातोय. आता जाणार आहे तर ताई वगैरे, त्याच्यामुळे आहे ना त्यांची इच्छा होती बाळाचं जावळ पण काढायचं होतं ज्योतिबाला, त्यामुळे आहे ना आपण ज्योतिबाला निघालोय. तर चला आता कंटिन्यू करू, छान ब्लॉग पण होईल, त्यानिमित्तानं दर्शन होईल. आणि वर्षा येऊ शकत नाही कारण तब्येत ठीक नाही आणि त्याचबरोबर बाळ पण झोपलेलं आहे, तिला पण थोडी सर्दी झाली आणि अशा गारव्यात घेऊन गेलं तर तिला आणखी त्रास होईल, त्याच्यामुळे ती थांबली आहे. आम्ही निघतोय, श्री पण आहे सोबत. चला ओसरतं लवकर ओसरलंय. चला निघालोय आम्ही नवस फेडायला आहे ना, <laughs> जावळ काढायचं बाळाचं. मस्त आपली ट्रिप निघालेली आहे छोटी. इकडे बघा,
तुम्हाला तर माहिती आपले क्लास आत्ताच सुरू केलेले आहेत आणि त्यामुळे काही कारणास्तव मला ज्योतिबाला जाता आलं नाही, परंतु हा रस्ता, निसर्ग डोळ्यात साठवून घ्यावासा वाटतो, इतकं मनमोहक आहे.
हसते हसते बाळा. तर अशी आपली मस्त एक छोटीशी ट्रिप होती आहे ना, छान आहे का ट्रिप? चला तर फायनली आपण पोहोचलोय ज्योतिबाला, श्री क्षेत्र ज्योतिबा. हा चला खाली खालीच खालीच चला, खाली बघून चला, पायऱ्या भरपूर आहेत. तरी खाली बघून हा, हात सोडते, मोकळा सोडा, हात पडलं तरी खाली टेकवता येते. हा श्री कसं वाटतंय, मज्जा वाटते?
मला कसं तरच वाटायलंय आज. गादी सारखंच घातलंय मी.
हो असू दे, थंडी वाजत नाही. कळसाचं दर्शन झालेलं आहे, खाली बघून चला. हा तर आम्ही पोहोचलोय. तर बंदोबस्त वगैरे आमचा नेहमी लागतोय, या गेटलाच असतोय आम्ही. आणि आता हा.
ज्योतिबाच्या नावानं. हा, चला तर छान दर्शन झालंय आमचं. दख्खनचा राजा ज्योतिबाला प्रार्थना केली की सर्वांना सुखी ठेव, सर्वांचं कल्याण कर, आरोग्य सर्वांना चांगलं लाभू दे म्हणून प्रार्थना केली आपण. आणि आता आपण निघूया कोल्हापूर करिता. थोडंसं आम्ही सुमित मिसळ खाणार आहे, वैष्णवीनं शाबू वडे. आणि तू काय खाणार आहेस? मिसळ का डोसा? डोसा सांगितलाय बाळा तुझा. आणि मी आणि ताईचा उपवास आहे, आम्ही दोघे चहाच घेतोय कारण मी आता जस्ट जेवण केलंय. मस्त दर्शन झालंय, पेटपूजा बी थोडीफार झालेली आहे की नाही? मिसळ चांगली ते. हा चला, दर्शन छान झालं ना?
छान झाले.
चला, कसं वाटलं सर तुम्हाला? अहो सर इकडे सांगा हो सर, तुम्हाला कसं वाटलं? आनंद झाला का दर्शन घेऊन?
मग जत्रा दर्शन वगैरे करून ताई ते आल्या. तुम्ही आता क्लिप पाहिली असेल. करते मी 2 मिनिटात. ज्योतिबाला जाऊन आले ताई.
चला तर ताई आली, त्यानिमित्तानं दख्खनच्या राजाचं पण दर्शन झालेलं आहे आणि छोटीशी ट्रीप झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.